नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे NC Creations. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत सुंदर, अप्रतिम, हृदयस्पर्शी काव्यरचना, जिचं नाव आहे मराठीची व्यथा. कवितेच्या कवयित्रीचे नाव आहे सौ वैष्णवी अमोल पोटे. चला तर ऐकूया मराठी कविता, जिचे नाव आहे मराठीची व्यथा.
जागतिक मराठी दिनानिमित्त साहित्य जगतने आयोजित केलेल्या कवी संमेलनामध्ये मी सौ वैष्णवी अमोल पोटे माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मराठीची व्यथा. काल रात्री हसत हसत ती माझ्या स्वप्नात आली. काल रात्री हसत हसत ती माझ्या स्वप्नात आली. म्हणाली, झाली असेल वाचून माझी गौरवगाथा, तर ऐक आता माझी व्यथा, तर ऐका आता माझी व्यथा. ज्या मराठीने दिली तुम्हाला ज्ञानेश्वरी आणि गाथा, ज्या मराठीने दिली तुम्हाला ज्ञानेश्वरी आणि गाथा, त्याच मराठीला तुम्ही करताय बाय बाय आणि टाटा, बाय बाय आणि टाटा. मराठी शाळांना तुम्ही कुलूपच ठोकले, मराठी शाळांना तुम्ही कुलूपच ठोकले. ज्याने त्याने आपली मुलं इंग्रजी शाळेत टाकले, इंग्रजी शाळेत टाकले. काल सर्वांच्या स्टेटस न फेसबुक पेजला माझीच महती, काल सर्वांच्या स्टेटस न फेसबुक पेजला माझीच महती. झूम न गुगल मीटवर सुरू होती माझीच कीर्ती, सुरू होती माझीच कीर्ती. फक्त मराठी गौरव दिनालाच नका वाचू माझी गौरवगाथा, फक्त मराठी गौरव दिनालाच नका वाचू माझी गौरवगाथा. खरंच तुम्ही सांगा, मराठीने कुणासमोर मांडावी आपली व्यथा, मराठीने कुणासमोर मांडावी आपली व्यथा. धन्यवाद.